नमस्कार मित्रांनो, श्रद्धास वर्ल्डमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार या अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली महिन्याबद्दल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये भारतातील अनेक स्त्रिया हा महिना येताच लक्ष्मी मातेचा आणि श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात, पूजा करतात आणि अनेक नियम पाळतात. पण तुम्हाला माहीत आहे का की जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरी देखील चालेल, पण काही चुका केल्या तर घरातील धन, शांतता आणि आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या 9 अशा चुका जाणून घेणार आहोत ज्या कधीही करू नयेत. या चुका टाळल्या की देवी लक्ष्मीचा प्रसाद आपल्यावरती कायम राहतो असे शास्त्रात सांगितले आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या शुभ आणि पवित्र विषयाला. तर मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे काय? तर मार्गशीर्ष महिना म्हणजे देवांचा अतिशय प्रिय महिना. या महिन्याला धर्म, पुण्य आणि शांतता याचा महिना देखील म्हटला जातो. तर गुरुवार हा दिवस देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या तिघांशी जोडलेला आहे. म्हणून या महिन्यात केलेली प्रत्येक पूजा, दान, जप, नियम हे 100 पटीने अधिक फलदायी मानले जाते. उपवास करण्याची ताकद नसेल, वेळ नसेल तर काही हरकत नाही, पण धार्मिक नियम समजून घेऊन केवळ चुका टाळल्या तरीही देवी प्रसन्न राहते. तर दुसरं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी करू नयेत अशा चुका 9. तर ह्या तुम्ही जरी नाही केल्या चुका तरी देखील चालेल. तर पहिला आहे लक्ष्मी मातेची पूजा करताना घाईघाई करणं. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ही सौम्य, शांत आणि मन लावून केली पाहिजे. अनेक जण वेळ नसल्यामुळे कामाच्या घाईत 2 मिनिटात पूजा करून घेतात. यामुळे काय होतं की ऊर्जा संतुलित होत नाही, घरातील शांतता कमी होते, पूजेमध्ये भाव नसल्यामुळे देवी प्रसन्न होत नाही. त्यामुळे ह्याच्यावरती उपाय म्हणजे कमीत कमी 10 मिनटं शांत बसून मन स्वच्छ करा, दिवा लावा, नैवेद्य दाखवा आणि फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप 108 वेळा म्हणा.
दुसरा चूक म्हणजे गुरुवारी केस धुणे किंवा केस कापणे. ज्योतिषशास्त्रात गुरुवार हा गुरु ग्रहाचा दिवस आहे. गुरु हा ज्ञान, धन, सुवास, प्रतिष्ठा आणि शुभ तत्वासाठी जबाबदार आहे. गुरुवारी केस धुतल्याने किंवा केस कापल्याने धन प्रवाहात अडथळे येतात, मानसिक अस्ताव्यस्त वाढते, लक्ष्मीप्रसाद कमी होतो. त्यामुळे यावरती ही चूक टाळण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे की शक्य असेल तर गुरुवारी केस धुणे आणि केस कापणे हे टाळावे. अत्यंत जर गरज पडली तर तुम्ही संध्याकाळनंतर करू शकता ही कामं. तिसरी चूक म्हणजे पिवळ्या रंगाचा तिरस्कार किंवा त्याचं दुर्लक्ष. या दिवशी पिवळा रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग गुरुग्रहाचा आहे आणि लक्ष्मी मातेचा देखील. तर पिवळा काहीही घालू नये. घरात पिवळा फुलाचा नैवेद्य न ठेवणे किंवा पिवळे दान न देणे ही चूक आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती उपाय म्हणजे थोडं तरी पिवळा रंग अंगावरती असू द्या गुरुवारच्या दिवशी. साधारण तुम्ही ओढणी, स्कार्फ, रुमाल किंवा एखादं वाळवलेलं फूल काहीही चालेल, पण थोडासा पिवळा रंग जो आहे तो समावेश करा. चौथी चूक म्हणजे आपल्याला नाही करायची आहे ती गुरुवारी मीठ वापरून झाडू मारणे. काही घरात मीठ टाकून पोछा करतात किंवा झाडू मारतात, पण गुरुवारी असं केल्यास घरातील धन स्थिर राहत नाही. घरातील धन ऊर्जा कमी होते, घरातील शुभ ऊर्जा जी असते तर ती कमी होते. ह्याच्यावरती उपाय म्हणजे गुरुवारी फक्त स्वच्छ पाण्याने किंवा गुलाबजलने तुम्ही लादी फ्लश पुसू शकता. तर आपली पाचवी चूक आहे जी करायची नाही ती म्हणजे पारिजात रातराणी किंवा तुळशीची फुले तोडणे. गुरुवार हा तुळशी आणि पारिजात वृक्षाचा विश्रांतीचा दिवस मानला जातो. फुले तोडली तर पूजा निष्फळ होऊ शकते, देवतांचा कृपाभंग होतो असे मानले जाते. तर यावरती उपाय मंदिरातील तयार पडलेली फुले वापरा किंवा स्वतः फूल तोडू नका.
सहावी चूक म्हणजे राग, वाद, चिडचिड करणे. हा दिवस शांततेचा, दानाचा आणि सुसंवादाचा दिवस आहे. राग केला तर घरातील शुभतत्व कमी होतं. तर यावरती तुम्हाला हाच उपाय करायचा आहे की किमान गुरुवारी घरात शांत वातावरण ठेवा. अगदी थोडक्यात तरी विष्णू सहस्रनाम ऐका. सातवी चूक जी करायची नाही आहे ती म्हणजे गुरुवारी प्रवासाची सुरुवात करणे. शक्य असेल तर ते टाळाच तुम्ही. गुरुग्रह प्रवासात शुभ मानला जात नाही, म्हणून गुरुवारी लांब प्रवास सुरू केल्यास थकवा, अडचण येण्याची शक्यता वाढते. तर यावरती उपाय करायचा तो म्हणजे अत्यंत जर गरज असेल प्रवासापूर्वी मग तुम्ही ओम गण गणपते नमः हा 11 वेळा जप करा. आठवी चूक जी करायची नाही आहे ती म्हणजे गुरुवारी पैसे उधार देणे. हा दिवस धनसंचयाचा आहे. गुरुवारी पैसे उधार दिले की धनप्रवाह कमी होतो. तर यावरती उपाय म्हणजे त्या दिवशी उधार देणे टाळा. जर द्यावे लागलं तर मनात देवीचं स्मरण करा. नववी चूक जी करायची नाही ती म्हणजे गुरुवारी अन्न वाया घालवणे. मार्गशीर्ष महिन्यात अन्न म्हणजे लक्ष्मी. त्या दिवशी अन्न फेकणे किंवा ताटात जास्त वाढून ठेवणे हे मोठं योग्य नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे. ह्याच्यावरती उपाय म्हणजे फक्त आवश्यक तेवढंच तुम्ही ताटामध्ये वाढा आणि शक्य असल्यास एखाद्या गरजूला तूप, गूळ किंवा खिचडीचं दान करा. तर अशा पद्धतीने आपण पाहिले की गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही ह्या नियम पाळा. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार हा फक्त उपवासाचाच दिवस नाही आहे, तर हा आहे घरात शांतता आणण्याचा दिवस, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्याचा दिवस आणि आपल्या मनाला शुद्ध करण्याचा दिवस. उपवास नसला तरी काही हरकत नाही आहे, पण आज सांगितलेल्या 9 चुका टाळल्या तर तुमच्या घरात सुख शांती वाढेल, धन समृद्धी स्थिर राहील आणि भगवंतांची कृपा कधीही कमी होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण पाहिले की मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांनी कोणत्या चुका करू नयेत. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.